नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत बिस्किट केक. तर बिस्किट केक करण्यासाठी इथे माझ्याकडे काही बिस्किट्स आहेत. आता आपल्याकडे कसं आहे, डब्बामध्ये आपण बिस्किट काढून ठेवतो, मग काही तुटलेले, त्याचा काही चुरा, असे हे सगळे मी बिस्किट घेतलेले. तर माझे हे बरेच प्रकारचे आहेत. तर हे असे तुटलेले तुटलेले मिळून मी एक साधारण 20 असे हे बिस्किट घेतलेले आहेत. आणि या बिस्किटसोबतच आपल्याला मी ओरिओ बिस्किट घेतलेले आहेत. तर ओरिओ बिस्किटसुद्धा हे असे मिळून 10 घेतलेले आहेत. म्हणजे हे असे सेपरेट केलं तर 20 होते. तर ह्याच्यातलं मधलं क्रीम मी काढून घेतलेलं आहे, ते मी एका साईडला ठेवले, त्याचा वापर आपण परत करणार आहोत. तर हे असे बिस्किट मी हे सुद्धा 20 घेतलेले आहेत. तर आता हे दोन्ही बिस्किट आपल्याला मिक्सरमध्ये व्यवस्थित एकदम बारीक असे वाटून घ्यायचे. तर आता हे बघा, हे आपण व्यवस्थित सगळं छान बारीक करून घेतलेलं आहे. आणि बिस्किटमध्ये साखर भरपूर आहे, सो आपल्याला ह्याच्यामध्ये साखर वापरायची नाहीये. तर आता हे छान मी बारीक करून घेतलेलं आहे. तुमच्याकडे असं काही चुरा वगैरे जर समजा काही नसेल तर तुम्ही सरळ 40 कोणते पण बिस्किट तुम्ही घेऊन हे केक करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी 1 वाटी कोमट दूध घालणार आहे. दूध कोमट करून घेतलेलं आहे. ह्याला आता आपल्याला छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. त्यामुळे जर छोटे मोठे जरी बिस्किटचे समजा तुकडे राहिले असतील तर ते दुधामध्ये एकदम छान ते गाळ होऊन जातं. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या, माझ्या रेसिपीला लाईक करा आणि आवडली तर त्याला शेअर करायला विसरू नका. तर हे पहा, हे आपण मिक्स केलेलं आहे. बिस्किटनं दूध ऑब्झर्व करून घेतं, तर लागत असेल तर तुम्ही अजून थोडंसं त्याच्यामध्ये घालू शकता. तर आता हे छान मिक्स झालेलं आहे. ह्याच्यासाठी मला साधारण मी बरोबर 1.25 कप 1.25 वाटी दूध घेतलेलं आहे. तर ही अशी कन्सिस्टन्सी आली पाहिजे, हे असं व्यवस्थित छान पडलं पाहिजे. तर आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये एक पॅकेट इनो घालणार आहे. पण इनो घालायच्या आधी ज्या भांड्यामध्ये तुम्हाला केक लावायचा आहे गॅसवर तर ते भांडं तुम्ही प्रीहीट करण्यासाठी ठेवलं पाहिजे, कारण इनो टाकल्यानंतर आपल्याला लगेचच केक लावायचा आहे. तर मला या पात्रामध्ये केक लावायचा आहे, सो मी याला ग्रीस करून ह्याच्यामध्ये बटर पेपर लावून घेतलेले आहे. आणि हे मला ज्या भांड्यामध्ये बेक करायचं आहे ते मी ऑलरेडी गॅसवर प्रीहीट होण्यासाठी ठेवलेलं आहे.
तर आता ह्याच्यामध्ये आपण इनो मिक्स करून घेऊ. आता ह्याला मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता हे तयार झालेले आहे, आपण याला ह्याच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर आता ह्याच्यामध्ये आपण व्यवस्थित काढून घेतलेले आहे. याला असं टॅप टॅप करायचं, म्हणजे ह्याच्यातले एअर बबल जे असतील ते निघून जातात. तर आता ह्याला मी एक 20 मिनिट बेक करायला ठेवणार आहे झाकून. तर आता हे cake आपण चेक करून घेऊ. हे बघा, छान एकदम क्लिअर आलेला आहे. cake आता रेडी झाला आहे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण याला काढून घेऊयात. तर आता हा आहे आपण बिस्किटच्या मधलं जे क्रीम काढून घेतलं होतं ते क्रीम आहे, ते आपण ना एका वाटीमध्ये काढून घेऊ. आता ह्याला व्यवस्थित आपल्याला असं मॅश करून घ्यायचं प्रॉपर. आता ह्याच्यात आहे ना मी थोडंसं अगदी 1 ते 1.5 चमचा दूध घालून घेणार आहे. ह्याला ना व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. हे असं ह्याच्यात मी छान हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये माझ्याकडे हर्षीजचं chocolate सिरप आहे, ते मी ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. प्रमाण असं काही नाही लागत. तर आता हे वरचं आपलं क्रीम तयार झालेलं आहे, हे आपण केकवर यूज करणार आहेत.
तर आता cake थोडासा गार झालेला आहे, आपण याला भांड्यातनं काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. तर आता हे सध्या खूप गरम आहे, हा गार झाल्यानंतर आपण याच्यावर क्रीम टाकून घेणार आहेत.
तर ना आता cake छान गार झालेला आहे. हे जे आपण बिस्किटचं जे करून घेतलं होतं क्रीमचं, ते आपण ह्याच्यावर टाकून घेऊ.
त्याच्यानंतर मी ना इथं साखर घेतलेली आहे, मिक्सरला वाटलेली.
तर केक आता आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघा, खूप छान मऊ, अगदी फ्लफी, मस्त जाळीदार केक तयार झालेला आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.